या ठिकाणी महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक कर्मचारी कृती समिती आज महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये आझाद मैदानमध्ये गटप्रवर्तकांचा भव्य छत्री मोर्चा आयोजित केला आहे. आपल्याला माहिती आहे, गेली अनेक महिन्यामध्ये आशा आणि गटप्रवर्तकांनी तीव्र अशी लढाई लढलेली आहे. त्यामधून आशाताईंना 5,000 रुपये वाढ मिळालेली आहे. सरकारने घोषणा करताना आशाताईंना 5,000 रुपयाची वाढ आणि गटप्रवर्तक ताईंना 10,000 रुपयाची वाढ ही मंजूर केली होती. परंतु सरकारने या ठिकाणी 5,000 रुपये आशाताईंना वाढ दिली आणि गटप्रवर्तकांना मात्र 1,000 वाढ दिली. आपण बघू शकता की उच्च शिक्षित गटप्रवर्तक ताई आहेत, ते आशाताईंचं सुपरविजन करतात, त्यांना मात्र फक्त 1,000 रुपये वाढ दिली. त्याचा या ठिकाणी गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने आम्ही निषेध करतोय आणि विनंती करतोय. आज मोठ्या संख्येनं महाराष्ट्रातून गटप्रवर्तक या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैदानावर आलेले आहे. आपण बघू शकताय, आझाद मैदानावर ह्या सगळ्या महिला छत्री घेऊन थांबलेल्या आहेत. प्रचंड ऊन गरमी आहे, पाणी येण्याची शक्यता आहे, परंतु जीवाची पर्वा न करता महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये आज या महाराष्ट्राचे गटप्रवर्तक धडकलेले आहे. आमची मागणी आहे, तुम्ही जी वाढ घोषित केलेली आहे 10,000 रुपये, ती फक्त त्याची अंमलबजावणी करा, एवढी एक मागणी आज मुख्य आहे. सोबत आम्हाला किमान वेतन मिळालं पाहिजे, कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळाला पाहिजे, गटप्रवर्तकांचं समायोजन झालं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठ्या संख्येनं लढा लढणार आहोत. परंतु आजची जी मागणी आहे, गटप्रवर्तकांना 10,000 रुपये आपण वाढ मंजूर करावी. आत्ता हाऊस चालू आहे. आमची विनंती आहे की होणाऱ्या चालणाऱ्या चालू असणाऱ्या हाऊसमध्ये आपण ही वाढ आहे ती घोषणा करावी आणि शासन निर्णय द्यावा, एवढी आपल्याला विनंती आहे.